नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी पुदिना आणि कोथिंबीरची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे स्वच्छ असा धुवून आणि कोथिंबीर पण छानपैकी धुवून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. त्यामध्ये पुदिना घालूया, कोथिंबीर घालूया, त्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमच जिरे, थोडंसं आल्याचं तुकडं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या ते आपण यामध्ये घालूया. दोन हिरव्या मिरच्या तोडून घालूया. अर्धी वाटी शेव घेतलेली आहे बारीक, ती घालूया. थोडंसं लिंबू पिळून घेऊया. थोडेसे बर्फाचे तुकडे घालूया आणि छानपैकी आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. शेव घातल्यामुळे ही चटणी खूप छान लागते. मस्त अशी आपली पुदिना कोथिंबीरची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.